तात्या म्हणाले 2 दिवस मेंढीला बाळ होत नव्हतं, तर ते बाळ तिच्या पोटात होतं तर होत नव्हतं. तर आत्ता तिला फक्त थोडीशी बकऱ्या मागं आली होती, ती थोडी तात्यांनी उचलली, ती जाग्यावर मरणच पावली. रोपाच्या पेंढ्या बांधण्यासाठी या गायतळाच्या बारीक बारीक धागं काढून ह्या गायतळाच्या ह्याने आम्ही रोपाच्या पेंढ्या बांधायचो.
तर मित्रांनो, मेंढरा आली तवा येताना पावसाची दाट शक्यता होती, पाऊस येण्याची दाट शक्यता होती, पण आता बघा पाण्याचा.
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण मेंढरा आलोय. आता तुम्ही म्हणताल मेंढरा आलाय म्हणजे काय, ते डोंगर हे दाखवणार आहे. तर आपण रोज ज्या ठिकाणाकडे जातो आज तिकडं नाही गेलो, आज कोई वेगळ्या ठिकाणाकडे आलोय. म्हणजे इकडचा आपला परिसर तुम्हाला दाखवणार आहे, दुसरे जास्त काय नाही दाखवणार, पण मेंढरा मागचं संपूर्ण वातावरण दाखवणार आहे. चला तर मग बघूया आपण. हे बघा मित्रांनो, इकडला परिसर जरा वेगळाच आहे. परिसर वेगळा आहे म्हणजे बघा इकडून रान बिन एकदम जवळ आणि ह्यो माथा मध्येच ह्यो असा उचाड माथा आहे, ह्याच्यावर थांबले ते आपली मेंढरं सर ते जरा वाईस थोड्या वेळ. इकडून असे काट येतं बघा, सगळं काटवानच काटवान आहे याच्यावर.
तर मित्रांनो, मेहरा ना ऊन लागतंय, त्यामुळं आपला हा जो आहे फड्या, तर फड्या आणलाय डोक्यावर, लय ऊन लागते. आलं तुम्ही माणसं आणि तो मेंढरा काय आई दादा कुठे आहेत, तर आपल्या आईला आज घरी लावले आणि दादा आपलं देवाला गेले, ते देवदेव आहे तिकडं, दादा गेले ते देवाला आणि आपण आहे आज मेंढराक. दादा देवाला गेल्यामुळं आई बकरे का असते, तर आईला आज घरी लावले आणि बकरी वळायला मी आहे. तर आज आपल्या संपूर्ण मेंढराची जबाबदारी दिवसभर चारून न्यायचे ते घरी आपल्याला मेंढरं.
तर मित्रांनो, आता आपली मेंढरं काय करतात आहे, बऱ्यापैकी असली सावली धरतात ते, झाडाच्या सावलीला का अशी उभे राहतात आहे सगळीच. ही काट्याची झाडं आहेत आणि त्याच्या सावलीला उभे राहतात आहे. म्हणजे विषय काय असतो की हे तापतंय नुसतं, इतकं ऊन लागतं, इतकं ऊन लागतं मित्रांनो. आणि नंतर असा घपक्याने मोठा वळवाचा पाऊस येतो, अख्ख्या वाड्या नाल्याला पूर आणून सोडतो. मध्ये आपला होता लागणीचा पाऊस, तो म्हणजे अख्ख्या दिवसभर रातभर म्हणलं तरी पडायचा. पण हा पाऊस तसा नसतो, 1-2 तास पडतो पण नुसतं पाणी पाणीच करून जातो. त्यामुळं लय ऊन लागतं मित्रांनो वळवाच्या पावसात. माहीत असेल बऱ्याच पैकी लोकांना की वळवाच्या पावसात पाऊस कसं काय होतो ते. आपली मेंढरं मित्रांनो का ह्या टेकडा होती, इकडून आपण हा आपला घाटाचा रोड पार करून आलो ह्या साईडला. तर आपण ज्या तळ्याबद्दल तुम्हाला बोलायचो की खूप मोठं तळं आहे, असं आहे, सगळीकडं पाणी त्याच तळ्यावर जातं. तर आज आपण आपली मेंढरं घेऊनच मित्रांनो त्या तळ्यावर पाण्यावर जाणार आहे. तर आपण त्या तळ्याच्याच साईडला आलो आहे. प्रत्येक वेळेस आपण लांबनच सांगायचो त्याची माहिती, तर आज आपण जाणार आहे तळ्याच्या खूप जवळ, म्हणजे तळ्याच्या अलीकडचं टेकाड म्हणजे हो का ह्याची थोड्या वेळ ह्या टेकाडावर जाणार आहे आणि इथनं आपली मेंढरं पाण्यावर घेऊन जाणार आहे त्या ठिकाणी. तर आता तिकडून मेंढरं आल्या ते आपली ह्या साईडला.
तर मित्रांनो, तळ्याच्या अलीकडच्या माथ्यावर आपले मेंढरा आले ते बघा, इथं आले ते आत्ता इकडून अशी थांबत्याला. आणि तो का खाली थोडं थोडं दिसतंय तळं. अजून आपण जसं जसं पलीकडे जाऊ तसं तसं एकदम स्पष्ट स्पष्ट दिसणार आहे आपल्याला तळं बिळं. आणि मित्रांनो, वायच कमी एक धरणाच्या प्रकारचंच आपलं तामणवाडी गावाचं तळं आहे. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी आपली मेंढरं चरतात आहे बघा वर. आणि हे आपलं एक प्रकारचं धरणच म्हणलं तरी काय हरकत नाही, असं धरणाच टाईप असलेलं आपलं तामणवाडी गावाचं तळं. तर बघा एवढं मोठं तळं, अजून काय फुल भरलं नाही, 100% भरलं नाही मित्रांनो, 70%च्या आसपास भरलं आहे मला असं वाटतंय. तरी अजून एक दोन वळीव पाऊस झालं ना चांगलं मोठं की आपलं तळं 100% भरण्याची दाट शक्यता असणार आहे. आणि आत्ताच बघा किती पाण्याने भरलं आहे गच्च तामणवाडी गावाचं तळं आहे आपलं हे. खूप दिवसापासून तुम्हाला दाखवायचा आपली ही होतं प्रयत्न होता, भरपूर दिवसापासून दाखवायची इच्छा होती की आपल्या पब्लिकला तळं दाखवावं दाखवावं, पण आज योगायोग आला आणि या साईडला मेंढरा आल्यात, त्यामुळं तुम्हाला दाखवतोय आपलं तळं. तर मित्रांनो बघा, तळ्याच्या आपण खूप खूप जवळ आलोय, आपल्या तामणवाडी गावाची स्मशानभूमी. आणि बघा इकडं इथं तळं आहे, मी इथं थांबलोय वर, थोडा डोंगराच्या वरच आहे, अजून काय तळ्यापाशी गेलो नाही. मेंढरांना मागाशी उन्हाची लई झाडाखाली थांबली होती, म्हणलं तान्हेली असतील, तर आता पाण्या घेऊन आलोय, पाण्यासाठी बोलावतोय खाली, पण आता आभाळ आलंय मित्रांनो, पाऊस येण्याची दाट शक्यता आहे आज मला तर वाटतंय. मागाशी इतकं ऊन लागत होतं आणि अचानक आभाळ आलं, म्हणजे हे वळवाच्या पावसाचं असंच असते, ऊन पडतं पडतं आणि गपक्याच पाऊस येतो याच टाईपमध्ये. तर आपण आलोय इथं तळ्यावर, तरी म्हणलं मेंढरं पाण्यावर घालून बघावं. तर मित्रांनो या झाडाला ओळखता का तुम्ही? आम्ही म्हणतो माडुंग, माडुंगाचं झाड. तर मित्रांनो ह्या झाडाचा जो पाला आहे त्या पाल्याचा काय उपयोग होतो, तर आपल्या कोंबड्यांना यांना होपा होतो, होपा, आणि त्या होपा झालेल्या मारण्यासाठी ह्या झाडाचा पाला आम्ही पूर्वी न्यायचो. अजून बी कोंबड्याला ह्याला होपा झाला की या झाडाच्या पाल्याचा उपयोग जास्त प्रमाणात करतात आमच्यात. तर मित्रांनो हेच आहे आपल्या तामणवाडी गावाचं तळं. आता आपण आलोय मेंढरं घेऊन तळ्यावर. मागाशी वर डोंगरावर चरत होती मेहर, आणि आता आली हो का इथं पाणी पिली दोन चार, इकडं काय थोडीफार, आणि पाणी पिऊन पुन्हा जात्याला वरती चरायला. तर ज्या तळ्याबद्दल आपण बोलत होतो धरणासारखंच तळं आहे आपलं तामणवाडीचं, खूप मोठं असं तळं असणारं म्हणजे हो का हेच. बऱ्याच दिवसापासून आपण ह्या तळ्याबद्दल बोलत होतो, तर आज फायनली आपण त्या तळ्यावरतीच मेंढरं घेऊन आलोय पाणी पाजायला. मेंढरं बिंढरं पाणी पिते ते, आणि बदकं बितकं भरपूर आहेत मित्रांनो या तळ्यात. या ठिकाणी हो का तर मित्रांनो, इथं बघा, इथं आमची मेहरं आल्या ते आणि आपल्या आधी पाण्यावर आलतं आपलं तात्या. तात्या या ठिकाणी बसल्या ते आणि तात्यांची मेहरं बघा इथं यो पाणी पिऊन जरा व्हायचं उभे राहिले ते. आपण तात्यांची मेहरं बघू कशी काय ते. तर मित्रांनो, आपलं तात्या आज मेंढरं चारीत असताना आपल्या तात्यांचं आज खूप मोठं नुकसान झालं. 2-3 दिवसापासून तात्यांचं एक बकरं यायला झालं होतं आणि त्याचं काय पिल्लू होत नव्हतं त्याचं. 2 दिवस त्यांना वाटलं आज होईल उद्या होईल, काय झालं नाही. आणि आजच्याला त्यांनी आपलं काय फक्त थोडंसं असं निमित्त झालं उचललेलं, पण आज आपल्या तात्यांचं खूप मोठं असं बकरं मरण पावलं का नाही तात्या? लय मोठं बकरं मरलंय तात्यांचं आज मित्रांनो. आणि इथं बघा तात्यांची मेहरं सुद्धा इथं पाणी पेलेत, आपले तिकडं पेले ते आणि आता जात्याला चरायला मस्तपैकी. तर मित्रांनो, हा बघा आपली मेंढरं वर माथ्यावर थांबल्यात आहे आणि आपल्याच समोर असणारं आपलं पहिली ते चौथी ज्या ठिकाणी शिक्षण झालं ते आपलं तामणवाडी गाव. तर चला बघूया तामणवाडी गाव. इथनं खूप असं दूर दिसतंय, कॅमेऱ्यातनं दूरच दिसणार आहे, पण दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, हे जे खाली आहे ना जी घरं बिरं ते सगळं तामणवाडी गावाचा परिसर आहे आणि याच ठिकाणी आपलं तामणवाडी गाव आणि आपलं पहिली ते चौथीचं शिक्षण याच गावामध्ये झालेलं आहे मित्रांनो. आणि आमचं जे मूळ गाव म्हणलं तर तामणवाडी गाव आहे. तसं आमच्या आजोबा पणजोबांनी ह्यांनी नाव लावलेलं आहे टेकवडी, पण आपली घरं बिरं सगळी इकडे आहेत मित्रांनो. घरं बिरं थोडीफार शेती बीती या साईडला आहे तामणवाडी गावाला. तर मित्रांनो, ह्यो आहे आपला तामणवाडीचा घाट. बघा लोखंड लावले ते कडेनी. तर कसं असतं मित्रांनो, गाड्या घाटातनं सुद्धा लोक काय एवढी नीट चालवीत नाही. लोखंड लावल्यात म्हणजे लोकांच्या काळजीपोटीच लावले ते. एखादी गाडी खाली दरीबिरीत गेली तर एखादा माणूस जाग्यावर मरण पाहू शकतो. त्याकरता गाडी सहजासहजी रस्त्यावरनं खाली जाऊ नये म्हणून या आपल्या तामणवाडीच्या घाटात असं लोखंड बिखंड लावून पॅक बंद करून टाकलेले आहे. तर मित्रांनो, आपण ज्या मेंढीबद्दल बोललो मागाशी तळ्यावरती आपण तात्यांना जेव्हा आपल्याला सांगितलं मेंढी मरली, तर ती मेंढी मरलेली मेंढी हो का हीच आहे. तात्या म्हणाले 2 दिवस मेंढीला बाळ होत नव्हतं, तर ते बाळ तिच्या पोटात होतं तर होत नव्हतं. तर आत्ता तिला फक्त थोडीशी बकऱ्या मागं आली होती, ती थोडी तात्यांनी उचलली, ती जाग्यावर मरणच पावली. म्हणजे तिला ते म्हणतात ना, फांदी कावळा बसायला आणि फांदी मोडायला एक वेळ झाला, थोडंसं निमित्त झालं. पण मित्रांनो, ही कशी काय मरली काय कळलंच नाही. अचानक ती जाग्यावर का त्यांनी खाली ठेवली आणि ती मरण पावली मेंढी.
तर मित्रांनो, आपण इकडे या दऱ्याच्या साईडला आलोय. तर इकडल्या दऱ्याच्या इथं हे जो दरा आहे छोटासा, त्या दऱ्याला म्हणतात भामन दरा. तर भरपूर लोकांची इकडं शेती आहे. तर लोक अशी बऱ्यापैकी बोललं जातं, कुठं जायचं आहे तर भामन दऱ्यात जायचं आहे, भामन दऱ्यात. तर आपला भामनदरा म्हणजे हो का हाच जुनं पूर्वीचं पूर्वनपाळ नाव पडलेलं आहे मित्रांनो. आणि इकडून सगळीकडून खालून लोकांची शेती आहे. तर आपली मेंढरं आहे तिथं वर बघा, अशी बरगाडा बरगाडाने आपली मेंढरं चरते ते. मी खाली आहे, कारण का तर मी इकडं थांबलो तर आपले तंटण्या तुंटण्या आहेत बघा खाली. ह्या तंटण्या तुंटण्याचा पाल्या खायासाठी आपली शेरडं वरनं खाली यावं म्हणून मी आपला खालून खालूनच चाललोय. वरनं बोलावतोय त्यांना खाली आणि ती बी अशी चरता चरता हळूहळू हळूहळू खालच्या साईडला सरकते ते. तसंच मित्रांनो, आपल्या डोंगरामध्ये असणारा हो का हा लोखंडी पूल. शक्यतो पहिलं या ठिकाणी भरपूर प्रमाणात अपघात व्हायचं, गाड्या इथनंच लय जास्त खाली यायच्या आणि अपघात भरपूर व्हायचे. त्यामुळं सर्वात जुना आपल्या डोंगरातील लोखंडी पूल म्हणलं तर हा असेल. तर काय होतं मित्रांनो, काय काय चोरटी लोक इथलं लोखंडी पूल सगळं काढून नेतात. त्यामुळं त्यांनी जाग्यावर तवा इथं अख्खं सिमेंटाचंच बनवले. हा जेवढा बी पुलाचं काम आहे इथं, म्हणजे छोटंसं हे आपलं असं आहे ना बिथाडासारखं दिसतंय ते, ते संपूर्ण अख्खं सिमेंटाचं बांधलेले आहे. मित्रांनो, पाऊस कळायला आहे, आपल्या नळ्या चांगल्या भरून वाहत्यात, चांगला धबधबा वाहिल्यासारखं वाहतं इथनं पाणी. पण आता चांगला 10-15 दिवस झाले पाऊस उघडून गेलाय आणि ऊन लय निबार पडतंय. तर ह्या नळ्यांना वाहणारं पाणीसुद्धा सगळं आटून गेले. पण अजून वळीव येणे बाकी आहे. वळीव पावसात ह्या नळ्या इतक्या फुल भरून एकदम निसर्गरम्य, फुल निसर्गरम्य वातावरण वाटतं इथे. तर आपली मेंढरं दारीच्या बारगाडा बारगाडाने चरते हो का, इकडून अशी चरते ते. आणि हा आपला असा खालून निसर्गरम्य दरा, बामण दरा बघा कसला आहे, खतरनाक आहे का नाही. इथं सुद्धा बरंच पक्षी प्राणी असतात मित्रांनो. खाली दऱ्यात गेल्या इकडलं तिकडलं अजिबात दिसत नाही. आपली मेंढरं बघा, त्याकरता वरनं वरनं चारतो आम्ही. लांडग्याचं ह्याची भीती असते खाली भरपूर. तर मित्रांनो, हे जे झाड दिसतंय तर या झाडाला ओळखता का तुम्ही? बघा कसं काय हे मोठं असणारं ते खोड आणि हे आहे आपलं गायताळ. तर मित्रांनो, आम्ही या गायताळाचा पूर्वी काय वापर करायचो माहिती आहे का? हे काढून न्यायचो आणि आपल्या कांद्याच्या रोपाच्या पेंढ्या बांधण्यासाठी या गायताळाच्या बारीक बारीक धागं काढून ह्या गायताळाच्या ह्याने आम्ही रोपाच्या पेंढ्या बांधायचो. तर आपलं असं बघा गायताळ असते, त्याला कडने असं सगळं काट आणि असं ते पान बघा, असं एकदम पाताळ पान. तर ह्याचं बारीक बारीक धाग्यासारखं काढून ते आपण रोप बांधायचो. कांद्याचं रोप बांधण्यासाठी आपल्या गायताळाचा लय उपयोग व्हायचा मित्रांनो. तर अशी चढ चंगून जायला लागली की आपली मेंढरं म्हणायचं चालली वाड्याच्या साईडला. म्हणजे मित्रांनो, खालनं दऱ्यातनं वर ह्यो चढ चांगला की वर पटांगणानी मेंढरं वाड्याच्या दिशेने चालली बघा म्हणायचं. तर आता आपण सुद्धा चढानी चाललोय जरा.
तर मित्रांनो, हे बघा खालचा सगळा परिसर. इकडं खाली काय आपली मेंढरं नसतात बाबा, इकडून सगळी पडकं आहेत, अख्खी पडकंच पडकं. आणि पलीकडं ते छोटं जेवढं बंगलं दिसतात आहे तिथं गाव आहे, छोटंसं गाव. तर त्या गावाचं नाव आहे, ही आपली थोरातवाडी आहे. आणि थोरातवाडीच्या इकडं वरून आपला हा डोंगर आहे. तर आपल्या डोंगरात आपली मेंढरं असतात आणि तिकडं मोहरं डोंगराच्या कोपऱ्यावर मोरच्या साईडला आपली मेंढरं म्हणजे आपल्या मराडी, आणि तिथं मराडी, तिथनं मेहरं आपली येत्यात डोंगराला. तर मित्रांनो, मेहरं चालवले ते वाड्याला, पण वाडाला अजून आपला 1-1.5 किलोमीटर आपला वाडा आहे. पण मागणं पाऊस बघा अख्खा भरून आलाय. पाऊस येण्याची तर दाट शक्यता आहे. आपण भिजून जातोय का काय काय माहीत. आता आपली मेंढरं मित्रांनो, मोसम असतो मेंढरांचा. आता संध्याकाळी मेंढरं उलटी खायला लय जोर जातात आणि आपल्याला तर वाड्याला जायची घाई. मेंढरं तर काय पटापटा चाला ना, तर काय माहीत राव भिजतोय का काय. सगळी मेंढरं वर निघून आले ते. मी मेंढरांच्या वरच्या साईडला मोहरं थांबले, तरी पण आपला पप्पू बघा याच ठिकाणी थांबलाय. म्हणजे मित्रांनो, लांडग्याची दाट शक्यता असते की मेंढका मोहरं निघून गेल्यानंतर मागणं लांडगा गपचूप येऊन ताव मारतो. त्याकरता आपला कुत्रा बघा लक्ष देण्यासाठी मागं मागं थांबलाय राव. कुत्र्या इतकं ज्ञान कोणालाच असू शकत नाही मित्रांनो.
आपले डोंगरा डोंगरात ना मेंढरं चारीत होतो. आता आली बाबा एकदाची मेंढरं पटांगणाला. आता बघा कशी पसरून थांबले ते का नाही सगळी. खाली दऱ्यातनं मित्रांनो असं एक वर खाली असतं, पण आता सगळी एकदम निवांत पटांगणाला थांबले ते आपली मेंढरं. तर मित्रांनो, मी तुम्हाला ज्या गोष्टीबद्दल म्हणलो होतो की पाऊस येण्याची दाट शक्यता आहे, तर आपल्याला पावसाने जरा व्हायचं पलीकडंच पकडलं, म्हणजे तिथंच पाऊस चालू झाला, तिथनं बकरी पळत सुटली, एवढी काय भिजली नाही. पण आपली मेंढरं बघा सगळी या पालात येऊन उभे राहिल्यात, म्हणजे पाऊस इथं यायला लागलेला आहे. दिवसभर इतकं तापलं तापलं, आता किती येतोय काय माहिती, पण पावसाला सुरुवात झालेली आहे ना. आपली सगळी मेंढरं सुखरूप आपल्या पालामध्ये पोचले ते बघा. आपली सगळी गँग अशी पालात उभे राहिले, शेरडं करडं. पाऊस येतोय, मग पावसाचा आपण बनवलेला निवारा का असा कामाला येतो आणि सगळी गोळा होऊन बसतात. तर बघा कशी काय बसल्या ते. तर मित्रांनो, मेंढरा आली तेव्हा येताना पावसाची दाट शक्यता होती, पाऊस येण्याची दाट शक्यता होती. पण आता बघा पाण्याचा पूर आलाय आपल्या इथं. रातचा पाऊस आलाय मित्रांनो. पावसाने म्हणजे देवाचं सुद्धा आपल्यावर लक्ष असतं की दिवसभर काय पाऊस आला नाही, दिवसभर मेंढरं फुगली बिगली, आणि आता नेमका रातचा पाऊस, अख्खा पुरच पूर आला या ठिकाणी. आख नळ्या नाली सगळी तुडुंब झाली असतील मित्रांनो. 2 तास झालं पाऊस पडतोय. तर म्हणलं आपल्या पब्लिकला सुद्धा सांगावं आता व्हिडिओच्या मार्फत. बघा मित्रांनो, पाऊस येतोय, मेंढरं मस्तपैकी उभे राहिल्या ते. तर मित्रांनो, असेच आपल्या धनगरवाड्यावरचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.